इकडे पलीकडे केली आहे, स्मशानभूमी साईडला प्लाटून पट्टी आहे स्मशानभूमी पलीकडे. ती ओल्ड ग्रामपंचायत भवन आहे, पण हे थोडं दूर होतं ना, लोक कॉन्टॅक्ट नाही करू शकत.
ओके. हम्म, हम्म.
स्कूल कंपाऊंड वगैरे रेनोव्हेशन केलं आहे आम्ही सगळे पंधरा वित्त आयोगातनं आणि हे M M R G S जस्ट पाच मिनिटं.
काही कार्यक्रम ठेवला आहे का?
फर्स्ट टाइम कोणीतरी येत आहे तर या प्लीज.
तयारी केली होती.
नाव काय तुझं? नाव काय?
नाव सांग मला.
सर मागे या थोडं.
सोनम. कितवीला आहे सोनम?
असं आहे थोडंसं का असं हा थोडं हा एक सेकंड समोर पाहतात ते एक सेकंड इथे समोर. ओके सर राहिले.
सरांचं
सावधान.
हां
करतो सकाळपासून सर स्टुडंट सगळे ते तुम्हाला
समोर बघा, मुलं समोर बघा.
मी सुद्धा बाई विचारत होता कशासाठी थांबून ठेवलाय म्हणून.
भेटण्यासाठी थोडंसं ॲस्पिरेशन म्हणजे एक हे होतं ना ॲस्पिरेशन.
सोडायला सोडायला पाहिजे होतं तुम्ही.
नाही नाही कुणीतरी सर म्हणजे एक इन्स्पिरेशन येत आहे ना तसं.
इकडे समोर पहा मॅडम, असं या थोडंसं. हां येस येस समोर, येस समोर, इकडे इथे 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 पहा. ठीक आहे.
या चला चला चला.
जॉन्सन साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांमध्ये साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. माननीय जिल्हाधिकारी यांच्यासोबत उपविभागीय अधिकारी माजलगाव श्री गौरवजी इंगोले साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत.
मामा नाही ती.
यांचं या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय रुई पिंपळाच्या वतीने या ठिकाणी स्वागत व सत्कार होत आहे.
इकडे नाही ना, इकडे नाही.
सौ छायाताई आंधळे, श्री मयूरजी आंधळे, ग्रामपंचायत अधिकारी श्री राख साहेब हे सर्वजण या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांचं पुष्पगुच्छ, प्रतिमा, पुस्तक व शाल देऊन या ठिकाणी स्वागत करत आहेत.
Thank you आमचं
सर्वांनी जोरदार टाळ्यांमध्ये साहेबांच्या या सत्काराचं स्वागत करायचंय.
thank you sir.
यानंतर श्री मयूरजी आंधळे हे त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत. यानंतर सहाय्यक गटविकास अधिकारी श्री पोहनेरकर साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
नाही, आता काय आहे की आपण आता मी प्रत्यक्षात येऊन सर्व मुद्दा बघितलेला आहे. त्यामध्ये आता ग्रामपंचायतच्या म- अ, इमारतीचं बांधकाम असेल तर नरेगापासून घेतलेला कामासंदर्भात असेल तर आणि इकडे शालामध्ये जो परिसरात तुम्ही बघू शकता, इकडे इथे वृक्ष लागवड सुद्धा केलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीने हे गाव अ, मला असं वाटतं की विकसित विक- विकसित होण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्या त्यासाठी भरपूर काम सुद्धा हातात घेतलेलं आहे. अ, त्याप्रमाणे आपण अ, त्यांच्या डिटेलमध्ये आता मी आढावा घेतला नाही, की माझा अ, कार्यक्रम आता एक वाजता होता, पण काहीतरी प्रशासकीय कारण असल्यामुळे मला उशीर झाला झाला होता. त्यामुळे डिटेलमध्ये नंबर्स मी बघितला नाही, पण जमीनमध्ये तुम्हाला <laughs> विकसित विकसन अ, दिस- दिसू शकतो तुम्हाला.
सर, दुसरा प्रश्न, अ, तुम्ही पाठीमागं एक अ, शेतामध्ये आऊत देखील अ, चालवलं होतं, म्हणजे तुम्ही शेतीची आवड आहे म्हणून ग्राउंड लेवलला?
हम्म.
खंडाळा.
नाही, तसं नाही. शेतीची आवड मला आहे. त्यासोबत तुम्हाला सुद्धा बीडच्या बीडच्या तुम्हाला म, पूर्ण माहिती तुम्ही बघितलं असेल तर ऑलमोस्ट सत्तर ते ऐंशी ते नव्वद तुम्ही सांगू शकतो हे लोकसंख्या शेतीमध्ये अवलंबून आहे. त्यामुळे श- लोक शेतकरी बांधवांच्या अ, शेतीपासून जो उत्पन्न असतात, जो प्रॉफिट असतात, नफा असतात, तो अ, वाढवण्याची गरज आहे. त्यासाठी आपण काय की पूर्ण प्रशासन त्यामध्ये आता एक अ, अ, कार्यक्रम त्यामध्ये पूर्ण आपण चार पाच मुद्द्यावर कसे कसे पुढे जायचं आहे, त्यामध्ये आपण पूर्ण मान्य पालकमंत्री साहेबांसोबत चर्चा करून आता तयारी केलेलं आहे. आणि पुढच्या पालकमंत्री साहेबांच्या विजिटमध्ये सुद्धा त्यामध्ये मोठा एक आपण नियोजन आणि एक मीटिंग ऑलरेडी तयार तयार करून ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक असं असतात की आपण रेशीममध्ये खूप चांगल्या पद्धतीने फोकस करू शकतो. आपण सेरिकल्चर असेल, तुती लागवड असेल, त्यामध्ये आमच्या खूप जिल्ह्याच्या खूप ऑलरेडी चांगल्या पद्धतीने पुढे गेलेलं आहे आपण. अजून यामध्ये आमच्या कव्हरेज वाढवण्याच्या संधी आहे आम्हाला. यासोबत क्रॉप डायव्हर्सिफिकेशन म्हणतो म- असेल, म्हणजे हॉर्टिकल्चरचा मुद्दा असेल आणि क्रॉपच्या प्रोडक्टिव्हिटी कसे वाढवू शकतो, त्यामध्ये सुद्धा आमचा खूप अभ्यास आता आपण आम्ही एस ए ओ मार्फत आणि कृषी विभागामार्फत केलेला आहे. त्यामुळे आमचा बेसिक एक मुद्दा माझा सुद्धा आणि पूर्ण प्रशासन आणि मान्य पालकमंत्री साहेबांचा सुद्धा असा आहे की मान शेतकऱ्याचा शेतकऱ्यांचा उत्पन्न वाढवण्याचा कुठला कुठला प्रक्रिया करायची आणि त्यामध्ये सरांचा सुद्धा खूप पाठ पाठपुरावा आणि नियोजन त्यामध्ये चालू आहे.
सर, तुम्ही आता सांगितलं हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे, मात्र हाच ऊसतोड मजुरांचा जिल्हा ही लागलेली कीड ही कुठंतरी पुसण्यासाठी अ, प्रशासनानं काय अ, उपाययोजना केल्या पाहिजेत किंवा मग लोकप्रतिनिधी?
नाही, कीड म्हणून आपण कीड म्हणून आपण सांगू शकत नाहीये. त्यामध्ये काय की आपण असे एक अ, ऊस ऊसतोड म- मजुरा मजूर जास्त असलेला जिल्हा असेल तर त्यांच्या कल्याणकारी योजनामध्ये त्यांच्या त्याला सर्व विभागाच्या योजना आणि सर्व विभागाच्या प्रोटेक्शन हे भेटण्यासाठी आपण काम करणार आहे. त्यामध्ये सुद्धा आपण आता हे हंगामी चालू होण्याच्या पूर्वी आपण असे निर्णय घेतला आहे की जाण्याच्या पूर्वी आणि येण्याच्या नंतर हे दोन्ही वेळ आपण त्यांचा आरोग्य तपासणी करणार आहे. त्यांच्या पूर्ण आपण रजिस्ट्रेशन, त्यांच्या I D card generation आणि ऊसतोड मजूर जेव्हा बाहेर जातात त्यांच्या मुलांसाठी मुलींसाठी जो वसतिगृह पाहिजे होता त्यामध्ये सुद्धा आता डी सी एम साहेबांनी मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करणं चालू केलेलं आहे. आपण सर्व तालुक्यामध्ये ऊसतोड मजुरांच्या मुला मुलांसाठी एक वसतिगृह तयार करावा, त्यामध्ये सुद्धा प्रशासन खूप चांगल्या पद्धतीने चालू चालू करत आहे. त्यासोबत आपण एक आरोग्य मित्र तयार करण्याचा सुद्धा एक मैत्रीण मैत्र आरोग्य मित्राचा सुद्धा एक कन्सेप्ट आपण चालू केलेला आहे. त्यामध्ये असे असतील की म्हणजे ऊसतोड कर्मचारी जेव्हा बाहेर मजूर जेव्हा बाहेर जात आहे, तो प्रशासन सोबत समन्वय ठेवण्यासाठी त्यांच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोग्याच्या संदर्भात असेल, अंगणवाडीच्या संदर्भात असेल आणि या, या फिर कुठलाही शासकीय सेवा हातात घेण्याच्या संदर्भात असेल, कुठलाही अडचणी आला असेल तर तो आरोग्य मित्र मार्फत तो जिल्हा प्रशासन सोबत समन्वय ठेवू शकतो.
सर, शेवटचा प्रश्न, हे गाव जे डिजिटल या ठिकाणी बनलेलं आहे, अशाच जर सरपंचांना किंवा मग लोक जे प्रतिनिधी आहेत त्यांना जर असं कार्य करत राहिलं संपूर्ण बीड जिल्ह्यातील, तर एक दिवस जिल्ह्यामध्ये संपूर्ण म्हणजे जिल्हा महाराष्ट्रामध्ये गाजल असं तुम्हाला वाटतं?
नाही, पुढे आपण बीडमध्ये काय की आम्हाला प्रोग्रेस आणि विकसित करण्याचा स्कोप खूप जास्त आहे. आता काय की आपण आपण डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन सुद्धा तयार केलेला आहे, विकसित महाराष्ट्र दोन ट्वेंटी फॉर्टी सेवन, त्यासारखा आपण बीडचा सुद्धा एक स्ट्रॅटेजिक प्लॅन तयार केलेला आहे. त्यामध्ये पुढच्या एक वर्षामध्ये कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये क्या क्या करायचे, आता कृषी असेल तर क्या करायचे आहे, इरिगेशन असेल तर क्या करायचं आहे, शेती म्हणजे इतर इंडस्ट्रियल सेक्टर असेल तर क्या करायचं आहे. आता पूर्ण एक डॉक्युमेंट आपण तयार करून ठेवले आणि त्यामध्ये आपण एक एक मुद्द्यावर आढावा घेतात. आता आपण इंडस्ट्रियल असेल तर आमच्या एम I D C वाढवण्याचा प्रयत्न करतात आपण, टेरिटरी सेक्टर सर्व्हिस सेक्टर असेल तर त्यामध्ये आपण टुरिझमचा मुद्दा भर देऊन आपण त्यामध्ये प्रयत्न करतात. त्यामुळे काय की बीड असे जिल्हा त्या प्रोग्रेस करण्यासाठी खूप खूप स्कोप असलेला जिल्हा आहे. त्यामध्ये इच अँड एव्हरी ऑपॉर्च्युनिटी आपण आयडेंटिफाय करायला पाहिजे आणि लोकांच्या सोबत त्या एक ऑपॉर्च्युनिटी जो आयडेंटिफाय केलेला आहे त्यासाठी पुढे घेऊन जाण्यासाठी आणि बीडच्या विकसित करण्यासाठी त्यामध्ये आपण कार्यक्रम करणं अपेक्षित आहे.
सर, आपण अ, शिक विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी बोललात समजा, पण जिल्ह्यातील अशा बऱ्याच शाळा आहेत की तिथं विद्यार्थ्यांच्या जीवास धोका आहे, तर त्याच्यावर काही निर्देश करण्याचे आदेश दिले का?
नाही, त्यामध्ये आपण माननीय पालकमंत्री साहेब सुद्धा मागच्या डीपीसी मध्ये स्पष्ट सूचना दिलेला आहे की आता यामध्ये शिक्षण आरोग्यामध्ये आम्हाला फोकस करायचं आहे. कुठल्याही प्रकारच्या आता त्यामध्ये आपण निधी वाटप करताना त्यामध्ये सुद्धा आपण प्रायोरिटी करून दिलेलं आहे. म्हणजे आता इमारत नसलेल्या शाळा आहे आमच्याकडे, म्हणजे विद्यार्थी आहे तरी सुद्धा इमारत एकदम धोकेदायक या इमारत नसलेल्या शाळा, असे आमच्याकडे असलेल्या शाळा आम्ही प्रथम प्रायोरिटी देणार आहे. पटसंख्येप्रमाणे वरखोली नसलेल्या शाळा आपण दुसरा प्रायोरिटी देणार आहे. तसे आम्ही ऑलरेडी यादी तयार करून ठेवलं आहे, पूर्ण सर्वेक्षण करून ठेवलेलं आहे. त्यामुळे काय की जास्त धोकेदायक इमारत असेल, जास्त विद्यार्थी संख्या जास्त असेल पण इमारत कमी असेल, अशा शाळांना फोकस करून आपण या डीपीसी मध्ये आता रक्कमचं वाटप करणार आहे मान्य पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली.
विवेक जॉन्सन साहेब हे आज आमच्या गावात रुई पिंपळा एम आर जी एसचे म्हणजे मनरेगा अंतर्गत झालेले विकास कामं बघण्यासाठी आले होते. त्याच्यामध्ये त्यांनी ग्रामपंचायत भवन, विविध झालेले सिमेंट रस्ते, पेविंग ब्लॉक्स, त्यानंतर दोन व दोन वर्षापूर्वी आम्ही केलं वृक्षारोपण, त्यावेळेस कसं होतं आणि आज कसं झालं हे सगळे कामं त्यांनी बघितले. त्यांच्यासोबत उपविभागीय अधिकारी माजलगाव, तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब, सर्वांची टीम होती. तर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी काम बघितले आमचे सगळे ग्रामपंचायत झालेले सगळे, त्यांना काम आवडले, त्यांनी कौतुक केलं आणि आम्ही त्यांना आश्वासित केलं की त्या सतरा सप्टेंबरपर्यंत आम्ही त्याचं काम कंप्लीट करू आणि तुम्हाला शक्यतो उद्घाटनासाठी बोलू आम्ही. त्यांना आम्ही असं आश्वासित केलं आहे, तर बघूया म्हटले, आम्ही प्रयत्न करतो सतरा सप्टेंबरपर्यंत त्याचं काम कंप्लीट करण्याचं. त्यानंतर आम्ही आठवड्यापासून एक तयारी केली, आठवड्याभरापासून साहेबाची शाळेमध्ये कार्यक्रम ठेवला की शाळेमध्ये कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश असा होता की मुलांना त्यांच्याकडनं काहीतरी प्रेरणा भेटावी, मुलांना त्यांच्याकडनं काहीतरी शिकावं भेटावं, म्हणून शाळेमध्ये ठेवण्याचा उद्देश हा माझा होता. तर आजच्या कार्यक्रमाला मला सर्व ग्रामस्थांनी, सर्व शेतकऱ्यांनी, युवा वर्गांनी भरपूर सहकार्य केलं. आमचे जे एक विशेष असे काही पेंडिंग प्रश्न होते जे की माननीय जिल्हाधिकारी साहेबांमार्फत सोडवत आले असते, त्या तसंच आम्ही साहेबांना त्यामार्फत त्यांना निवेदन दिलं आहे आम्ही त्याचं, साहेब त्याचा पॉझिटिव्हली विचार करू म्हटले.
अ, काय प्रश्न तुम्ही त्यांच्या पुढे अजून मांडले आणि त्यांना म्हणजे तुम्ही आता म्हणलात की त्यांनी समजा कौतुक केलं, तर काय कौतुक केलं, एखादा काय शब्द सांगा?
त्यांना म्हणजे actually M R G S इतके छान काम झाले क्वालिटीचे. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आलं की आता म्हणजे एम आर जी एसचे कामं लोक इथे क्वालिटीचे करत नाहीत, की तुम्ही खूप मन लावून कामं केलीत. जाताना मला ते म्हटले कामं छान झालेत तुमचे. त्यानंतर माझा काय निधीचा विषय होता, तो साहेबांना म्हटला म्हटला की साहेब मी दोन वर्ष झालं भरपूर कामं केलीत, पण आणखी निधी माझ्या बाकी आहे, त्यासाठी तुम्ही काही पाठपुरावा करावा किंवा तुमच्या स्तरावर तुम्ही काही निर्देश द्यावे. तर म्हटलं मी त्याचं बघून घेतो. त्यानंतर मी साहेबांना जाताना त्यांच्यासाठी माझी एक ऑफिशियल त्यांना वेळ मागवली. मी म्हटलं माझं एक एक गावातलं शिष्टमंडळ घेऊन तुम्हाला भेटायला येईन मी, तर या म्हटले कधी पण या म्हणले विकेंड सोडून. तर मी लवकरच गावातलं शिष्टमंडळ जे की गावातले असे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे की त्यांच्या अंडर जाऊन सोडू शकतो, त्यांच्याकडे आम्ही जाणार आहे सगळे.
केली आहे. एक दुसरीकडे जर एकंदरीत जर पाहायला गेलं तर कुठंच जिल्हाधिकारी हे जवळपास तालुक्यात देखील येत नसतात, पण एका डोंगरामध्ये आपलं गाव आहे आणि त्या डोंगरातल्या गावाला म्हणजे भेट दिली, कसं पाहता येईल?
तुम्हाला सांगण्याचा उद्देश असा आहे की गेले सहा महिन्यातली हे चौथे I S अधिकारी आहेत आमच्या गावाला एन एस सी. मध्यंतरी ॲडिशनल कलेक्टर मॅडम आले होते, ठुबे मॅडम. त्यानंतर नागपूरचे एम आर जे सचिव आले होते, ते पण I S होते. संभाजीनगरचे डेप्युटी कमिशनर आले होते, ते पण I S आहेत. आणि चौथे सन्मान्य जिल्हाधिकारी आहेत की सहा महिन्यात चार I S अधिकाऱ्यांनी आमच्या गावांना भेटी दिल्या. तर माझे भरपूर काय असे एक म्हणजे पुढच्या तीन वर्षात काय करायचं असे माझे ब्लू प्रिंट तयार केलेली मी, ते साहेबांसोबत शेअर केली मी निवेदनामार्फत की मला पुढच्या तीन वर्षात ज्या ज्या गोष्टी करायच्यात त्यासाठी तुमचा काय काय सपोर्ट लागेल किंवा तुमचा कुठलाही मला हे लागेल, ते त्या निवेदनामार्फत मी साहेबांना सबमिट केलेलं आहे. तर या म्हटले साहेबांनी त्याच्यावर शेरा पण दिला आहे, बसूया म्हटलं आपण चर्चा करू त्याच्यावर.